राज्य उत्पादन शुल्क विभागाची खुलताबाद तालुक्यातील सर्वात मोठी कारवाई. गल्ले बोरगावात 83 किलो गांजा पकडला. हॉटेल आडून गांजाचा धंदा. छत्रपती संभाजीनगर, गल्ले बोरगाव, खुलताबाद तालुक्यामध्ये येथे राज्य उत्पादन शुल्क विभागाने 10 लाखाचा 83 किलो गांजा जप्त करण्यात आला आहे. गांजा बाळगणारा वाल्मिक आसाराम मानकीकर याला ताब्यात घेतले. याविषयी मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यातील गल्ले बोरगाव येथे वाल्मिक आसाराम मानकीकर हा मोठ्या प्रमाणात गांजा विकत असल्याची माहिती छत्रपती संभाजीनगर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांना मिळाली होती. त्यानुसार मंगळवारी दुपारी 12:30च्या सुमारास उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने मानकीकर यांच्या घरावर छापा टाकला. घराच्या आतल्या खोलीत व शेजारी असलेल्या बंद शटर खोलीत 5 ते 6 पोत्यामध्ये ठेवलेल्या पुड्यामध्ये हा गांजा आढळला. वाल्मिक आसाराम मानकीकर हा गेल्या अनेक दिवसापासून मोठ्या प्रमाणात गांजा छुप्या पद्धतीने विकत होता. गांजा विक्री करत असल्याचे समजून येऊ नये म्हणून हा घरासमोरील भागात चहाची हॉटेल व दूध डेअरी चालवत होता. गांजा पकडण्याची खुलताबाद तालुक्यातील आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई असल्याचे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक संतोष झगडे यांनी सांगितले.
सर, काय सांगाल सर, आज कारवाई करण्यात आलेली आहे, कशा पद्धतीची कारवाई आपण?
राज्य उत्पादन शुल्क छत्रपती संभाजीनगर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार गल्ली बोरगाव, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे गांजा विक्री होत असल्याबाबत माहिती मिळालेली होती. त्या अनुषंगाने आमचे निरीक्षक क विभाग यांनी त्या ठिकाणी खातरजमा केली. त्यानंतर उपाधीक्षक मुख्यालय आणि निरीक्षक त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली आणि छापा टाकला असता त्या ठिकाणी आम्हाला 83 किलो गांजा मिळून आला आणि जवळपास तो मुद्देमाल 10,30,000 रुपये इतक्या किमतीचा आहे. एका आरोपीला अटक केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.